आरक्षण घ्यायला आणि निवडणुकीला उभं राहायला त्याची काळजी नसावी. सर्वांना आरक्षण आहे आणि सर्व याचा फायदा घेणार आहेत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हात बांधणाऱ्यानं आयुष्यभर असंच हात बांधून बसत राहा. असंच बसलो म्हणून आजचा दिवस आलं बरं का. ज्याला हात सोडायचा कळाला तो पुढे गेला. आता सोडावा लागेल हात. ती लहान लेकरं आहेत की नाही मुलं, इकडे या बाळांनो, तुम्ही इकडे या सगळेजण या लवकर. आतली मुलं इकडे या, चला लवकर, थांबू नका. हा काका त्यांना लावून द्या इकडं. या या लवकर या. छान, याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ये बाळा ये, चल लवकर ये लवकर. आतली मुलं या लवकर. बाळांनो या इकडं, बाई या इकडे. हा चला चला चला. छान, मी यांच्यासाठी खावा आणलाय बरं का, तुम्हाला बी यायला लागेल. चला लवकर या, लवकर या, या लवकर. हा, उभं राहा, बसायचं नाही लगेच. आता बराच वेळ खेळला का नाही तुम्ही? छान. खर तर गेली कित्येक दिवस, गेली कित्येक वर्ष या महाराष्ट्रात, या भारत देशामध्ये एक वादळ चालू आहे. ते वादळ आहे मराठ्यांचं. वादळ काय करतं ही सांगण्याची गरज तुम्हाला नाही. एकदा त्याच्या मनात आलं की शंभर टक्के विध्वंसपणा होणार म्हणजे होणार. पण का कोणास ठाऊक, त्याला अपवाद आहे की मराठ्यांचं वादळ. जगाच्या पाठीवरती प्रत्येक माणसाला विचार करायला लावला या वादळाचा. एवढं मोठं वादळ येत असताना हे वादळ शांत काय? त्याचं कारण आहे माझा राजा. अरे मराठ्या, तुला जायचंय तर सगळ्याला बरोबर घेऊन जायचंय. ही शिकवण माझ्या राजानं दिली आणि माझ्या राजाला शिकवण कुणी दिली असेल ना तर या माऊ माऊलीने दिली, माझ्या जिजाऊने दिली, लक्षात ठेवा. होय, बराच वेळ या ठिकाणी चर्चा चालू आहे, किती आले किती गेले, कुणी कुणाचं माप काढू नका. काय लोकांशी मी शंभर टक्के सहमत आहे. माझी हात जोडून विनंती आहे इथल्या लोकांना, आता माप काढायचं नाही कुणाचं, अजिबात नाही काढायचं, कुणाचंच माप काढायचं नाही. कुणी काय केलं, कोण काय करणार नाही, आता ती वेळ नाहीये. या ठिकाणी काय महिला इथं आलेली, ज्या ज्या वेळेस लक्ष्मीची पावलं पुढं पडायला सुरुवात होती ना, त्या त्या वेळेस शंभर टक्के आपलं घर सुख समृद्धीनं पुढे जात असतं. आणि याची सुरुवात देखील लक्ष्मीच्या रूपानं या ठिकाणी महिला आलेली आहेत. आणि या येणाऱ्या वीस तारखेपासून मुंबईमध्ये जो महामोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या महामोर्चामध्ये सामील होण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित जमला आहोत. या मुलांना बोलवण्याचं कारण एकच आहे. कोणतर म्हणले बुजुर्ग मंडळी, टोपीवाली मंडळी, यांचा विचार करावा लागणार आहे. कारण केला नाही आजपर्यंत, करून आलो नाही. कारण पृथ्वी तलावर सगळ्यात हुशार प्राणी भगवंतानं बनवला तो माणूस, आणि ज्याच माणसानं आजपर्यंत फक्त आणि फक्त स्वार्थ बघितला, माझं भागलं म्हणजे बास. पण कळत न कळत या लेकराला मारायचं काम तुम्ही केले, लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही केलंय. हो, अगदी स्पष्ट बोलतोय, या लेकराला मारायचं काम तुम्ही आम्ही केलंय. मगाशी आप्पा साहेबांनी सांगितलं, ड्रेस देखील मिळेना. मोठ्या मनानं मराठी समाजानं काय गोष्टी स्वीकार केल्या होत्या लक्षात ठेवा. आणि आज देखील मोठ्या मनानंच मराठी समाज पुढे चाललाय. पण किती दिवस, किती दिवस असं चालणार? आली की हो वेळ आपल्यावरती, कधी कळणार, कधी कळणार का सगळं हातात गेल्यानंतर परत काय? परत एकच गोष्ट लक्षात ठेवा की जो शाळेत शिकलो परत आपल्या गळ्यामध्ये खराटा असणार म्हणजे असणार. गप्प बसला तर लक्षात ठेवा, आता ती वेळ इथून पुढे आली नाही पाहिजे. आणि ती येणार नसली तर बरेच मंडळी कीर्तनकार आहेत मला वाटतं इथं, वारंवार सांगतात देव माणसात पाहावा. देवरूपी माणूस तिथे झटतोय राव. विचार करा, एक मुलगा एक मुलगी, जमीन किती, कसलाही स्वार्थ नाही का त्याला वाटे ना का माझी बी माग कोण आहेत, पण सोसले. तिथं गेल्यानंतर कळतं बर का काय सोसणं असतं ते, ऊस तोडणं काय असतं ते, कसा संघर्ष असतो तो. आपण खूप चांगला आहे आता. माझी विनंती आहे इथल्या लोकांना, गर्दी कमी आहे पण लक्षात ठेवा मावळ, गर्दी कमी आहे पण ही गर्दी आहे ती दर्दी आहे, आणि ही दर्दी आहे ते उद्याच्या काळात आपलं आरक्षण घेऊन वर्दी घातल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. कारण सांगतो, सगळ्यांनीच कॅप्टन व्हायचं म्हटलं तर संघ पुढे जात नाही. कॅप्टन फक्त एकालाच व्हायला लागतं. कॅप्टन ते झाले, आता आपण खेळाडू आहे. जे गुण आपल्यात आहे ना ते गुण पुढे आणा. गुण पुढे काय आणायचं मी सांगतो, माझ्याकडे गुण काय आहे ते. आम्ही बसलो मागच्या चार दिवसामध्ये बिदालामध्ये, नियोजन केलं. गाव मोठं आहे, सात हजार लोकसंख्येचं गाव आहे. कसं चार बावक्या.